नमस्कार मित्रांनो, आज पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी तुम्हाला घेऊन आलेले आहे अलिबागमध्ये वरसोली कोळीवाडा येथे. तर वरसोली येथील खंडोबाचा इतिहास सांगणारं हे भव्य दिव्य असं मंदिर आहे. अलिबागजवळ वरसोली आहे आणि तिथेच कोळीवाडा आहे. हे जे मंदिर आहे ते कोळीवाड्यामध्ये एक चार वर्षापूर्वी बांधलेलं आहे आणि या मंदिराजवळील स्थानिक कोळी बांधवांनी या मंदिराविषयी आणि त्याच्या इतिहासाविषयी मला माहिती दिलेली आहे, तर मी तुम्हाला सांगतेच आहे. तर आपण बघूया, हे खूप मोठं मंदिर आहे अलिबागमधलं आणि तुम्ही अलिबागला वीकेंडला येतच असाल, वरसोलीला येत असाल बीचवर, तर वरसोली बीचवरून एक दहा मिनिटाच्या अंतरावरती हे मंदिर आहे. इथे चप्पल स्टँड आहे, चप्पल ठेवायचं आहे आणि त्यांनी सूचना दिलेली आहे, ती वाचूनच तुम्ही मंदिरात जावा. आणि हे जे पाठीमागे आहे ते सभागृह आहे. तर चला जाऊया आता मंदिरामध्ये. तर आपल्याला एक वीस पंचवीस पायऱ्या चढून मंदिरात जायचं आहे, कारण मंदिराच्या खाली त्यांनी सभागृह ठेवलेला आहे, त्याच्यामुळे मंदिर जे आहे ते फर्स्ट फ्लोअरला आहे. आणि आज सोमवार असल्यामुळे भाविकांची गर्दी नाही आहे, जास्त गर्दी नाही आहे अलिबागमध्ये, त्याच्यामुळे इथे कोणी आलेलं नाही आहे. त्याच्यामुळे सगळ्या पायऱ्यांवरती कुत्रे झोपलेले आहेत आणि आम्ही दुसऱ्या साईडने वरती चढतोय, जिथून लोकं उतरतात त्या साईडने आम्ही वरती चढतोय. तर तर मंदिराला वीस पंचवीस पायऱ्या नसून चाळीस पायऱ्या आहेत आणि चाळीस पायऱ्या वरती चढून आपण मंदिरामध्ये येतोय. तर जय मल्हार. बघा किती उंच असं मंदिर बांधलेलं आहे त्यांनी. आता मी तुम्हाला दाखवते आतमध्ये जाऊन कसं आहे मंदिर, किती मोठं आहे मंदिर. तर इतक्या पायऱ्या चढून आपण वरती आलेलो आहोत. आता मी मंदिराच्या डाव्या बाजूला एक देऊळ आहे ते दाखवते. तर इथे मंदिराच्या डाव्या डाव्या बाजूला श्री यशवंतराव यांचं मंदिर आहे. इथे आपल्याला दिसतंय श्री यशवंतराव. इथे एक नोट लिहिलेली आहे की तुम्ही सी सी टी व्हीच्या नजरेखाली आहात, म्हणजे मंदिराला पूर्ण सी सी टी व्ही लावलेले आहेत. आणि इथे तुम्हाला मंदिर मंदिराच्या बरोबर समोर नंदीची मूर्ती दिसतेय, ही नंदीची मूर्ती आहे. आणि मंदिराच्या आता उजव्या बाजूला काय आहे ते मी तुम्हाला दाखवते. इथे मंदिराच्या उजव्या बाजूला साक्षी साक्षी विनायक गणपतीचं मंदिर आहे. तर साक्षी विनायक म्हणजे काय, तर ही जी आहे ती बुद्धीची देवता आहे. तर ह्या गणपतीला साक्षी विनायक गणपती का म्हणतात, तर हा गणपती जो आहे तो आपल्या भक्तांची साक्ष आपल्या स्वतःच लिहून ठेवतो. आता हा एंट्रन्स आहे, दरवाजा आहे. तर हे आहे आतमधून मंदिर. इथे बघा तुम्ही, मोठा तुम्हाला हॉल दिसतोय आणि वरती पण जागा आहे. तर हे जे मंदिर आहे ते काळूबुवा आणि मालूबुवा यांचं जुनं घर होतं आणि आता मासेमार समाजाने एक भव्य मंदिर बांधलेले आहे आणि खूप वेगवेगळ्या वेगवेगळ्या ठिकाणावरून भाविक दर्शनासाठी येतात, कारण त्यांना जेजुरीला जाणं शक्य नाही होत म्हणून इथे येतात. तर तुम्ही पण एकदा भेट द्या या मंदिराला. आता मी तुम्हाला गाभाऱ्यात नेते, दर्शन घडवते आणि पुजारी जे आहेत त्यांना आपण माहिती विचारूच या. तर चला जाऊया, दर्शन घेऊया. पुजारी आहेत ते आपल्याला माहिती सांगतील आता. सांगा.
देऊळ कधी बांधलं?
हां, देऊळ कधी बांधलं?
चार पाच वर्ष झाली देऊळ बांधायला, हे करायचे हे देऊळ बांधायला.
हां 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 हां.
इथं देव म्हणजे जेजुरीचे आला हो.
अच्छा, इथे आलेले.
हा, कानूबुवानी आणि मालबुवानी दोघांशी आणला आमच्या वरसोलीला.
हां हां. अच्छा, हां हां. अच्छा, हां.
ते म्हणजे अनुभव दाखवला, त्या मुरल्या देवानी धारल्या त्या मच्छी मांगारा, त्याला मच्छी दिली नाही तिनं मुरलीनं.
हम्म. बरोबर. हां.
तर देवाने त्या सांगत गेल्या, मच्छी दिली ना म्हणून कोणी लोकांची बाबा, तुमच्या ती मोठी जारवा मारली लोकांची त्या.
हम्म हम्म.
तर देवा या झाल्यावर काय देवाला त्याला बाबाला आपली राग आला, म्हणजे हे मारलं मग त्या भंडार गेला फेकल्याबरोबर नाहीशी आमचे कोणी लोकांचे देव केले.
हां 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 हां. अच्छा.
त्याच्या पाठी लागले, मग कुठं आहे ना तो बाबा?
हां
तो पाठी मग बघायला गेली, ते दोन माणसं होती ते गेली आणि मग पया पया पडला, शांतता केली त्यानं, असं झालं.
हां. बरं. हां. पूर्वी काळी हे जे फोटो दिसतोय हे जुनं मंदिर आहे. ते पुजारी सांगतात की खूप वर्षापूर्वी वरसोलीमध्ये काळूबुवा आणि माळूबु मालूबुवा असे दोन खंडोबाचे भक्त होते आणि त्यांनी एकदा जेजुरीला जाऊन खंडोबाची पंधरा वर्ष तपश्चर्या केली. त्यानंतर खंडोबा जे आहे ते प्रसन्न होऊन वरसोली येथे एका गोसाव्याच्या रूपात आले. पण तिथे तिथल्या ज्या लोकांनी आहे त्यांना ओळखलं नाही, कारण असे गळ्यात माळा बिळा घालून आलेले ते. इथे ना जास्त करून त्यावेळेला कोळी लोकांची वस्ती होती आणि खंडोबाला त्या लोकांनी ओळखलं नसल्यामुळे त्यांनी त्या गोसावी रूपातील खंडोबा खंडोबाची अवहेलना केली आणि अपमानित केले. त्यावर खंडोबाने त्या लोकांवर भंडारा उधळला आणि सांगितले की तुम्ही समुद्रात जाल पण एकही मासा तुम्हाला मिळणार नाही. लोकांनी त्याच्या बोलण्यावर विश्वास न दाखवला. ते समुद्रावर गेले समुद्रात मासेमारीसाठी, पण त्या मासेमारांना एकही मासा मिळाला नाही. नंतर त्यांना हळू कळून चुकलं की हा कोणी साधा गोसावी नसून कोणीतरी देवाचा अवतार आहे आणि परत येऊन पाहतात तर तो गोसावी तिथून निघून गेला होता. त्यानंतर श्री खंडोबा जे आहेत ते तिथून निघून आपल्या जेजुरीला निघून गेले. पण या गावी खंडोबाच्या पादुका अजून आहेत आणि काळूबुवा आणि मालूबुवा यांची समाधीसुद्धा आहे. येथेच आजूबाजूला काळूबुवा मालूबुवा यांच्या पिढीच्या सुद्धा बऱ्याच समाध्या आपल्याला पाहायला मिळतील.
जुनी घरं आता बिल्डिंग बांधतात जातात तशी अशी चार पाच बांधत नाही.
बरं.
लई बांधायला बैलच म्हणजे कौलं बिवलं टाकायचं. हल्ली काय पत्रे त्या
दररोज उघडं असतं ना?
नाही, दररोज नसते, रविवारी दिवसभर असते.
मग?
रविवार असते, रविवारी सुट्टी असते, लोक येतात.
हां हां हां
तिथं मग इथं कधी आले ना आम्ही नसलो तिथं लोक फोन करायचा. इथं इथं बघ आमच्या यावर्षी येते इथं जे ते महाराजनी तिथं घर आहे, काही लोक याचा ठोकेव जातात आम्हाला ऐकायला.
हां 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 अच्छा. हां हां मग ते येतात उघडायला.
तर मग पोरं बिरं येतात येतील जेव्हा
हां, नंबर घेते.
ते फोन केला ते नंबर घ्यायला ते काढून.
हां, हे जे आहेत ते दोन पुजाऱ्यांचे नंबर आहेत. समजा तुम्ही इथे फिरायला याल, तुम्ही हे मंदिर बघायला याल आणि हे जर मंदिर बंद असेल तर ह्या नंबरवरती कॉल करायचा, तर तुम्हाला ते पुजारी जे आहेत ते मंदिरात येतात, लॉक उघडून तुम्हाला मंदिराचे दर्शन घडवून देतात. तर मग कधी येत आहे हे मंदिर बघायला? अलिबागला तर येतच आहात, मंदिर बघायला पण नक्की या. आणि आजची ही मंदिराची व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर शेअर करा, कमेंट करायला अजिबात विसरू नका आणि
आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मंदिरात नाही आलं तर बघा हा, लाईक करायला विसरू नका हा, समजलं का?
असंच आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत छान छान रहा आणि माझे व्हिडिओ नक्की पहा. धन्यवाद.